गाववाड्यात स्वतःची उपजीविका भागवण्यासाठी आलेलं एक कुटुंब 25 एकर बागायतदाराच्या शेतात रोजंदारीनं काम करत होतं. त्याच्यासोबत त्याची बायको राहत होती. काबाडकष्ट करणे आणि घर भागवणे हा त्यांचा अजेंडा होता. त्यांना दोन्ही मुलीच होत्या. एका मुलीला बार्शीला दिलं होतं तर एका मुलीला लातूर या ठिकाणी दिलं होतं. त्यांचा संसारही खूप छान फुलला होता. त्यांचे दोन्ही जावई चांगलं काम करत होते. त्यात लातूरच्या मुलीला खूप दिवसातून मुलगा झाला होता तर दुसऱ्या मुलीचा ओटी भरण्याचा कार्यक्रम होता. सायंकाळची वेळ. कार्यक्रमाचे चांगले नियोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला बागायतदारानं मंडपही टाकून दिला होता. सालगडी म्हणून काम करणारा मजूर मालकाचा एक शब्दही डावलत नव्हता. दोघांचं पण चांगलं नियोजन असायचं. ओटी भरण्याची वेळ झाली होती. वाड्यावस्तीतून तसेच आजूबाजूच्या घरातील स्त्रिया जमा झाल्या होत्या. पाहुणे पण आले होते. लातूरची बहीण, आई वडील आले. घर कसं गजबजलेलं दिसत होतं. अजून कार्यक्रम सुरू व्हायचा होता. थंडीचे दिवस होते. घरात सर्वत्र कार्यक्रमाची घाई गडबड सुरू झाली. लातूरची बहीण आशाने बाळाला गार लागू नये म्हणून आपल्या लहान बाळाला सारवणावर पडलेलं बाळाचं टकूचं घातलं आणि बाळाला पाळण्यात ठेवलं आणि कामात मदत करण्यासाठी बाहेर गेली. तसं बाळ अचानक रडायला लागलं. मोठमोठ्यानं त्या बाळाचा आरडाओरडा चालू झाला. ते रडत होतं, हुंदके देत होतं. तशी आशा धावत आली आणि तिने बाळाला जवळ घेतले. बाळ का रडतोय हे कुणाच्याच लक्षात येत नव्हतं. आलेले पै पाहुणे सुद्धा आपसूक विचार करायला लागले. कोण कोण म्हणत होतं बाहेरवासा झाला, तर कोण म्हणत होतं त्याची दृष्ट काढा. तरी बाळ रडायचं काही थांबलं नाही. बाळाला काही चावतंय का म्हणून त्याचा शर्ट काढला, पॅन्ट काढली तरी तो रडतच होता. 1.5 वर्षाचे बाळ होतं. कार्यक्रम बाजूलाच राहिला. सर्वत्र एकच कालवा, अरे बाळाला काय झालं? तसं साठी ओलांडलेलं एक म्हातारं त्या ठिकाणी आलं. बसलेल्या बायकांना सरकवत ते बाळापर्यंत पोहोचलं. त्यांनी बाळाला बघितलं तर त्याच्या डोक्यावर टकूचं घातलेलं तसंच होतं. ते त्या पोरीला काढायला सांगितलं आणि पाहतो तर काय, त्यात विंचू होता. विंचवाने खूप वेळा त्या मुलाच्या डोक्याला दंश केला होता. तो लहान मुलगा वेदनेने व्याकुळ झाला होता. काही वेळाने तो बेशुद्ध पडला. त्याला दवाखान्यात तत्काळ हलवण्यात आले. कार्यक्रम तसाच राहिला. सर्वजण त्या मुलाच्या काळजीपोटी काही तास तिथेच थांबले. तालुक्याच्या ठिकाणी त्याला मोठ्या हॉस्पिटलला घेऊन जाण्यात आलं, परंतु दंश सहन न झाल्यामुळे ते बाळ बेशुद्ध पडले होते. डॉक्टरांनी त्याला तत्काळ सलाईन देऊन उपचार चालू केले. काही वेळाने ते बाळ शुद्धीवर आलं आणि सर्वांची भीती दूर झाली आणि सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदाचे वातावरण दिसू लागले. यातून एकच लक्षात येते, झोपडीत राहणारे मजूर आणि त्यांची राहण्यासाठीची सुरक्षितता खूप महत्त्वाची आहे. शेणाने सारवलेल्या घरात असे प्रकार घडत असतात.
याची काळजी पण लोकांनी घ्यायला हवी. सतर्क रहा, सुरक्षित रहा. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा.